सुनंदा ज्या घरी ज्या घरमालकाच्या घरी घरकामासाठी होती त्याच घरमालकाच्या फोर व्हीलर गाडीवरती ड्रायव्हर म्हणून राहणारा उमेश. सुनंदा घरकाम करणारी महिला आणि उमेश हे दोघेही एकाच गावचे होते, परंतु यांची ओळख आणि भेट झाली त्या एकाच मालकाच्या घरी कामाला आल्यानंतर. त्यावेळेला दोघांमध्ये बोलणं चालणं होऊ लागलं, दोघांची ओळख झाली होती, दोघांचे नंबर एकमेकांजवळ आले होते, रिलेशन त्यांचं चांगलं झालं होतं. परंतु उमेशच्या मनामध्ये जे होतं ते सुनंदाला त्याची भनक देखील होती. सुनंदा प्रेमळ अंतकरणाने त्याला बोलत होती, तिच्या मनामध्ये कोणतीही शंका नव्हती किंवा उमेश असं काही माझ्यासोबत करील असं सुनंदाला किंचित सुद्धा वाटलं नव्हतं. परंतु उमेशने त्याच्या प्लॅनिंगनुसार डाव टाकायला सुरुवात केली, तिचा नंबर घेतला, तिच्याशी बोलणं सुरू केलं, तिला विश्वासामध्ये घेतलं आणि एकाच मालकाकडे कामाला असल्यामुळे त्या दोघांची रोज भेट होऊ लागली आणि घरी कुणी नसलं किंवा वेळ मिळाला की ती बोलायची. उमेशने एका दिवशी काय केलं, सुनंदाला फोन केला आणि तिला सांगितलं की वैयक्तिक तुला माहिती द्यायची आणि विशेष महत्वाचं काम आहे, त्यामुळे तुझं देखील काम होईल आणि तुझी लाईफ आनंदी होईल असं महत्वाची बातमी तुला देणार आहे, माहिती देणार आहे. ताबडतोब अशा अशा या या ठिकाणी हॉटेलवरती ये. हॉटेलवरती तिला बोलवलं, हॉटेलवरती सुनंदा आली आणि उमेश देखील हॉटेलवरती अगोदरच पोहोचलेला होता. सुनंदाला हॉटेलमध्ये घेऊन गेला. हॉटेलमध्ये घेऊन गेल्याच्या नंतर सुनंदाला त्यांनी एक ड्रिंक्स दिली प्यायला. कोल्ड्रिंक्स प्यायला दिल्यानंतर ती बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडली आणि उमेशने त्याचा कारनामा करायचा तो करून घेतला आणि तो बाजूला जाऊन बसला. ज्या वेळेला सुनंदाची नशा उतरली, बेशुद्ध अवस्थेतून शुद्धीवर आली, त्यावेळेला सुनंदा ही निर्वस्त्र होती, तिच्या अंगावरती एकही कपडा नव्हता. सुनंदाने गडबडीने कपडे घातले आणि नंतर उमेशला विचारू लागली, तू नेमकं केलंस काय? मी अपेक्षा देखील करत नव्हते, तू माझ्या गावातील आहेस, तू नेमकं केलंस काय? त्यावेळेला उमेश म्हटला की मी तुझा मोबाईल घेतलेला आहे, तुझा पासवर्ड मला माहिती आहे, मी तुझ्या अकाउंटवरून पंच्याऐंशी हजार माझ्या मित्राच्या अकाउंटवर ट्रान्सफर केलेले आहेत, मी तुझे अश्लील व्हिडिओ, अश्लील फोटो काढलेले आहेत, तू जर ही बातमी कोणाला सांगितलीस तर माझ्या इतकं वाईट नाही, मी तुझे हे फोटो व्हिडिओ व्हायरल करील आणि तुला आयुष्यातून उठवून टाकेल, त्यामुळे मी सांगल तसं ऐक, नाहीतर तुला जड जाईल, अशी धमकी देऊ लागला. सुनंदा घाबरली, भयभीत झाली, तिथून निघून गेली. उमेश देखील निघून गेला. दोन चार दिवस सुरळीत घरी काम चालू होतं, परंतु सुनंदा डिप्रेशन मध्ये होती, तिला भीतीच होती आणि तिने जमापुंजी जमा केलेली संपूर्ण उमेशने घेतलीच होती, परंतु ते फोटो व्हिडिओ व्हायरल करेल या भीतीपोटी सुनंदा डिप्रेशन मध्येच होती. परंतु उमेशने दुसरा डाव टाकला आणि दुसऱ्या वेळेस दुसऱ्या हॉटेलवरती सुनंदाला घेऊन गेला. त्या ठिकाणी देखील तिच्यावर बलात्कार करण्यात आला. पहिल्या वेळेस देखील बलात्कार केलाच होता, दुसऱ्या वेळेस बलात्कार केला आणि वारंवार तो वेगवेगळ्या हॉटेलवर वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सुनंदावरती अत्याचार करत होता, शारीरिक मानसिक ब्लॅकमेलिंग.
अखेर शेवटी सुनंदाचा मौन सुटलं आणि सुनंदाने पोलीस स्टेशन गाठलं कोणताही विचार न करता, कारण तिच्या डोक्यावरून पाणी गेलं होतं आणि हे अति झालं होतं. ते डिप्रेशन मध्ये होती. पोलिसांमध्ये पोहोचली, पोलिसांना संपूर्ण हकीकत सांगितली, उमेश विरुद्ध संपूर्ण घटनाक्रम सांगितला, कुठे कुठे नेलं, काय काय केलं आणि तिच्या आर्थिक फायनान्शियल लाईफमध्ये त्यांनी कसं ब्लॅकमेलिंग केलं, संपूर्ण घटनाक्रम सुनंदाने पोलिसांना सांगितला. पोलिसांनी ताबडतोब ऍक्शन घेतली आणि ज्या घरमालकाकडे सुनंदा कामाला होती त्याच घरमालकाच्या गाडीवर उमेश हा ड्रायव्हर चालक होता, कार चालक होता. त्याला ताबडतोब अटक करण्यात आली आणि ज्या वेळेला जाब विचारला त्यावेळेला उमेशने संपूर्ण कबुलीनामा दिला. ही घटना घडली, भयानक घटना घडलेली आहे. दक्षिण मुंबई येथील ओपेरा हाऊस या परिसरामध्ये घडलेली ही भयानक घटना समोर येते. P S I Anil Rathod आणि वासंती जाधव वाळकेश्वर पोलीस पथकाने ही घटना संपूर्ण खुलासा केला. वाळकेश्वर पोलिसांनी गुन्हा नोंद केला आणि आरोपी विरुद्ध चौकशी यंत्र सुरू केले, तपास यंत्र सुरू केले. अधिक तपास त्यांचं संपूर्ण वाळकेश्वर पोलीस स्टेशनचं पथक पुढील तपास करत आहे. परंतु कोण कधी काय करेल हे सांगता येत नाही, कोणाच्या मनामध्ये काय आहे हे सांगता येत नाही. त्यामुळे विचार करून आपला नंबर असेल, आपले पासवर्ड असतील, मोबाईल असतील किंवा कितीही जवळचा असेल तर अज्ञात ठिकाणी किंवा हॉटेलवर अशा ठिकाणी जायलाच नाही पाहिजे. परंतु ही चूक आणि हा विश्वासघात तिला भावला, विश्वास ठेवला आणि त्याने विश्वासघात केला. या धक्कादायक घटनेतून आपल्याला एकच समजतं की सुरक्षित राहणं महत्वाचं आहे. कितीही जवळचा असला, निकटवर्ती असला तरी कोणाच्या मनामध्ये काय चाललं हे आपल्याला कळत नसतं. त्यामुळे पावलं पावली शहानिशा करून चौकशी करूनच पाऊल उचलायला पाहिजे, नाहीतर अशा घटना आपल्या देखील आपल्यासोबत देखील घडू शकतात. या घटनेतून आपल्याला एकच शिकायला मिळतं की कोणीही कितीही विश्वासाचा जरी असेल तर काही महिन्याच्या ओळखीवरती प्रायव्हेट ठिकाणी जाणं किंवा गुप्त आपली माहिती सांगणं हे धोक्याचं ठरू शकतं. तर असं न करता सुरक्षित राहा आणि काळजी घ्या. या क्राईममधून आपल्याला हे शिकायला मिळतं. दक्षिण मुंबई येथील ओपेरा हाऊसमधील ही भयानक घटना. या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि विशेष प्रायव्हेट माहितीसाठी, गोपनीय माहितीसाठी आपण पात्राचे नाव हे चेंज केलेले आहे, परंतु ही घटना सत्य आहे आणि आज घडलेली आहे. आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन न्यूज सोबत, स्टोरी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.